मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे बकासुर आणि गोद्याभाई पण त्यासोबत कायम असतात, आज ते आहेत. आज हे कसं नियोजन केलेलं? कारण तिकडे बैल पाहणार होता त्या मैदानात आणि इकडे एकदमच बैल आला आज.
नियोजन, पहिली गोष्ट नियोजन हे बैलाचं मामांनीच केलं. आणि आता फॅन फॉलोइंग पण खूप आहे ना आता बैलाची. तर आता लोक पण त्रास देतात ना बैलाला मैदानावर पण. त्या कारणाने आम्ही ना जरा नाही का ते मैदान सांगून हे केलं.
कारण सगळ्या त्याच्या फॅन्स लोकांना वाटले की बैल आता तिकडे जाणार.
हा.
निम्मी मला वाटतं तिकडे गेले असतील आज.
निम्मे तिकडेच गेले म्हणून मैदान बघितलं ना तुम्ही. बैलाला त्रास पण नाही झाला आज, दिवसभर बैलाने आराम केला.
हा, आज मला वाटतं तिकडे गेलेले फॅन परत इकडे माघारी आले.
हो, आले ना. आता दुपारी पण आम्हाला खूप लोक बोलली की तिकडे बकासूर पळणार होता, आज इकडे कसं काय पळला येईन ते. लय जण म्हणले आम्हाला.
फॅन्स लोकांना काय सांगचाल त्याच्या?
काय बैलाला आराम करून दिला पाहिजे फॅन्स लोकांनी, बस एवढीच अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
पण आता कसं आहे माहित आहे का, बकासूर एवढा प्रसिद्ध आहे, सगळ्यांची इच्छा असती, माणसं एवढ्या लांबून येत असतात फोटो वगैरे काढायला, त्यांचं बी मनातली इच्छा पूर्ण झाली पाहिजे की बकासूर सोबत फोटो काढायचा.
नाही, आता तुम्ही बघितलं असेल, फायनल झालं, आपण सगळ्यांना एकाला पण नाराज करत नाही, सगळ्यांना फोटो काढून देतो. फक्त आमचं हे काय असतं की सकाळपासून बैल आलेला असतो, मग आराम करून द्या फक्त. फायनल झाल्यावर सगळ्यांनाच काढून देतो फोटो.
आता परवाच्या मैदानात आपली घरची गाडी पण पळाली, त्या घरच्या गाडीविषयी काय सांगचाल हो?
घरची गाडी आता आमचं वासरू पण पळायला लागलं, बाकीच्या गाड्यात पळलं म्हणून आज बघू शकता तुम्ही. आज पण चांगलं पळलं. बैल थोडा पुरला नाही त्याला, त्याच्यामुळं मग वासरू पण चांगलं पळतंय बाकीच्या गाड्यात. तिथून पुढे घरची पण गाडी दिसन तुम्हाला पळताना.
मोठ्या मैदानावर दिसेल का ही गाडी पळताना?
लवकर तर नाही पण दिसन.
चालू आहे का त्याचं ट्रेनिंग चालू आहे का?
हा, ट्रेनिंग चालू आहे.
आज कोण कोण आलेलं आहे इथं बकासूर सोबत?
बकासूर सोबत आता गौरव झाला, साहिल झाला, परत ते भोसले, असे बरेच इतर आज सगळे आले ते पोरं. दादा झाला, रवी दादा.
ही सुंदर चिंतेची गाडी आधी पाहिलेली का हो?
हो, पळलेली ना. पुसेगावला एक पळलेली आणि घरणिकीला एक.
कारण
घरणिकीला एक नंबर केलता ह्या गाडीने.
मला वाटतं ज्यावेळेस पुसेगावला सुंदर सगळ्यांना म्हणजे उजेडात आला थोडक्यात की हिंद केसरी झाला, बकासूर सोबत पळाला आणि हिंद केसरी झाला.
हो.
त्या बैलाला पुढे काढण्यात बकासूरचा पण हात आहे.
हो, आता बघू शकता तुम्ही, आज त्याच्या काळात तो महबूब बैल पण पळला, आज तो पण उजेडात आला.
काय सांगता ते आज महबूब मला वाटतं तीन मैदानात बकासूर सोबत पळाला आणि आज त्या गाडीचा 2 नंबर, बकासूरचा 1 नंबर झाला.
हो, ते बैल पण आज बकासूरच्या काळात पळला, आज बघू शकता तुम्ही. बैल पण किती स्पीड लावत होता ते.
मला वाटतंय बकासूरमुळे तो पण बैल आता टॉप 10 मध्ये राहायला लागलाय.
हो.
नाव झालंय त्या बैलाचं.
बरोबर.
तुमचं काय सहकार्य असतं, काय सांगायचं?
आम्ही जास्त करून मैदानावरती नसतो. काय असेल ते घरचं नियोजन करतो. कधी वेळ भेटला तर आम्ही मैदानावरती येतो.
काय करता घरचं नियोजन?
घरचं म्हणजे गोट्या मामाला मदत करायची, माझ्याकडे पण वासरायची, वासरांचं बघायचं, गाय म्हशींच्या दारा करायच्या, तेवढं घरची कामं असतात.
होय.
बैलाचा नंबर वगैरे झाला की गोट्यावर सगळे कामं करायची, गावात हार वगैरे घेऊन थांबायचं, बैलाची पूजा असते गावात ती करायला थांबायची. जास्त करून कॉलेजमुळे वेळ भेटत नाही मैदानात यायला. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आम्ही मैदानावरती असतो.
आता बकासूरचं जवळचं फॅन आहे ती ऋषी, काय सांगायचं तुम्ही? कायम आहे बकासूर सोबत?
हो.
कट्टर फॅन आहे वाटतं.
कट्टर.
काय सांगचाल बकासूर बद्दल?
बकासूर एक नंबर मधला बैल आहे.
हा.
बकासूर सारखी महाराष्ट्रात तोड नाही कुणाला.
हा.
अख्खा महाराष्ट्र तर बकासूरच्याच मागे आहे आता सध्याला तर.
कारण मला वाटतं सगळ्यात आता लहान मुलांना जर आवडत असेल बैल तर सगळ्यात जास्त बकासूरच आहे.
हो, बकासूर.
आहे का नाही?
हो.
आता आज सगळी पोरं आले, ती हा पण आलाय, तर बकासूरचाच फॅन आहे.
हा सकाळपासून बैलासोबत असतो.
त्याच बकासूरचा फॅन.
कट्टर आहे होय.
हो.
काय सांगशील, बकासूर कधीपासून आवडायला लागला?
जेव्हा बकासूर पळायला लागला तेव्हापासून आवडतो.
होय. कुठलं गाव तुझं?
निमसोड.
निमसोड इथलाच आहे?
हो.
मग आज दिवसभर बकासूर सोबत आहे ना?
हो.
दुसरा एक फॅन आलाय मित्रांनो, माझ्या सोबतच आलाय आज. त्याला पण बकासूर बघायची इच्छा होती, त्यामुळे तो आला. काय सांगशील, आज बकासूर बघितलाय, कसं वाटतंय?
बकासूर बघितल्यावर खूपच भारी वाटतं.
हा.
आणि मी पण पहिल्यांदाच मैदानात आलोय. बाकीची पण पोरं मैदानात आले, त्यासनी पण खूप आनंद झाला असेल बकासूर बघून.
आता पहिल्यांदा मला वाटतं तू मोबाईल मध्येच बकासूरला बघितलेला, आज लाईव्हला बघितलेला, आज समोरासमोर एवढ्या अंतरावर उभा राहिलाय, काय वाटतंय?
हो, लाईव्ह मध्ये.
काय बकासूर बाबा कसा बैल आहे किंवा काय त्याच्याविषयी काय सांगशील?
बकासूर खूप भारी बैल आहे आणि पळतो पण खूप छान, म्हणूनच आवडतो बैल.
बघा मित्रांनो, म्हणजे एवढी सगळे लहान मुलं आहे ना किंवा मोठी लोक असतील, सगळ्यांचा बकासूरला, महिला वगैरे वर्ग असेल, सगळ्यांचा त्याला आशीर्वाद आहे, त्यामुळेच तो सगळीकडे एक नंबरावर राहतोय आणि नंबर करतोय. तर असाच बकासूर एक एक नंबर करत जाईल ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे बकासूर, मोहिल शेठ आहे ते. मोहिल शेठ, आज काय सांगायचं, आज एक नंबर झालाय. मला वाटतं निमसोडचं मैदान म्हणलं ना की बैलाच्या मनात काय असतंय, आपल्या किती इथं बाट झाले असतील त्याचा म्हणजे गिनती नाही.
हो.
काय या मैदानात बैलाला काय होतंय हो?
नाही, बैल पळतो सगळीकडेच.
हा, पण ह्या मैदानात जास्त जे गती लय वाढते बैलाची.
हो.
कारण इथं ज्या ज्या वेळेस आलाय ना त्या त्यावेळेस एकच नंबर केलाय.
हो.
मागच्या वेळेला आपण बाट घेतलेली, मागच्या पण वेळेला एक नंबर केलेला. आणि तुम्ही व्हाईट टी शर्ट घालून येताना त्यावेळेस तो एक नंबर करतो. त्याला कळतं का आज मालक आपला व्हाईट शर्ट घालून आला, आज एक नंबर केलाच पाहिजे. काय त्याच्याविषयी सांगताल?
तसं काय नाही सर.
जेव्हा ज्याच्या जेव्हा त्याला एक नंबर करायचा तेव्हा तो करून दाखवतो.
हा, आता मला वाटतं हे पहिलं पण आपण नियोजन केलेलं ना या पायऱ्याचं.
हो, ते गर्णिकीत गाडी पडली तिकडं.
काय आजच्या कशी गाडी पाहिली, काय सांग चला.
चांगली पडली गाडी आज पण. चांगली गाडी पडली.
आज हे नियोजन कोणी केलेलं इकडं घाटावर?
मामांनी.
मामानेच केलेलं?
हो.
कसं हो नियोजन हे केलेलं?
आता पायऱ्याचं नियोजन मामाच करतात.
हा, तुम्ही पायऱ्याच्या ह्यात कधी नसताच?
नाही नाही करतो, पण आता सध्या तर नाही करत आहे, कारण का मामाचं नियोजन चांगलं चालू आहे आता. त्यामुळे आता नाही पायऱ्यात लक्ष घालत, आपलं बैल फक्त पळवायचा.
आता मोहिल शेट कसं माहित आहे का, सगळे आता काय म्हणते माहित आहे का, ज्यावेळेस फॅन लोक फोटो काढायतात त्यावेळेस फोटो काढून देत नाही किंवा काय अशी चर्चा राहते, तर असं म्हणजे त्यांना फोटो काढून दिला पण पाहिजे, काय सांगाल त्याच्याविषयी?
बैल एवढा लांबून येतो, प्रवास करून येतो, त्याला दिवसभर आराम भेटला पाहिजे. आता तुम्ही बघताय बैलाचं मैदान पळून झाल्यावर जेवढे फॅन फॉलोअर्स येतात तेवढ्यांना फोटो काढून देतो सगळ्यांना. कारण का बैल पळून झाल्यावर तुम्ही पाहिजे तेवढे फोटो काढा. फक्त बैलाला दिवसभर जरा आराम करून देत जा, की बैलाला 3 फेऱ्या पळावं लागतात, त्यामुळे.
मोहिल शेट त्याचा गोट्यावाला आणि इथला मला जरा स्वभाव चेंज झाला का वाटतंय बकासूरचा.
गोठ्यावल्या येड्यात करतो, मैदानात शांत असतो.
शांत असतो ना? कारण मला वाटतं मैदानावर गर्दी असते किंवा फॅन लोक असते, त्याचे फोटो काढाय येतात, त्याचा स्वभाव म्हणजे
नाही, मैदानावर नाही जास्त येड्यात करत, घरी लय त्रास देतो.
हम्म हम्म घरी लय त्रास देतो. पण लोकांना असं वाटतं की बकासूर म्हणजे एकदम देवगुणी बैल.
हो.
त्याच्याबद्दल काय सांगायचं? आता पण थांबण्यात आलाय तो.
नाही तसं लय आता घरी जायची काय झाली त्याला.
हा, मला वाटतं त्याला घरी जाताना आता कळत असेल की आपल्याला मालक आता घरी नेणार आहे, त्यामुळे आपण जास्त वेळ घेत नाही मोहिल शेठचा.
हो.
मोहिल शेठ धन्यवाद. बकासूर ज्यावेळेस फायनल करून येत असतो त्यावेळेस त्याचा जरा स्वभावच बदलत असतो. त्यासोबत फोटो काढण्यासाठी त्याचे जे आहेत बकासूर प्रेमी त्यांचं फोटो सेशन चाललेलं आहे. मोहिल शेठ असतील किंवा काय, आता गाडी तिकडं बकासूरची लावलेली आहे साम्राज्यान तिकडं, तर त्याचं लक्ष बघा, सगळं लक्ष गाडीकडे आहे की आपल्याला आता घरी जायचंय. म्हणजे एखादा मुका प्राणी बघा माणसानं किती हुशार असतो की तो आपल्या मालकासाठी जीवाची बाजी लावून पळत असतो आणि घरी जाण्याच्या वाटेला बघा आता घरी जाताना त्याचा एकदम तोरा वेगळाच आहे की आपल्याला आता घरी जायचे, एक नंबर केलाय. त्यामुळे मला वाटतंय बकासूरचे एवढे फॅन असतील. आता सगळं मैदान रिकामं झालं तरी देखील बकासूर सोबत फोटो काढायला गर्दी आहेच. काय ह्या बैलाचं मला वाटतंय वैशिष्ट्य, देवानं बैल असा घडवलाय की महाराष्ट्रात मला वाटतं एकमेव असा बैल आहे, सगळ्या जगभरात नाव केलंय त्यानं त्याचं.
बकासूर, त्याचं खरं नाव सरपंच आहे, पण सगळे त्याला बकासूर म्हणतात. बघा गर्दी. बकासूरला भरपूर सपोर्ट भरपूर असतो सगळ्या त्यांच्या सहकार्यात. गुदाभाई पण असतात कायम. गुदाभाई त्यांच्या हातावरच असतो बैल. बकासूरला आता गाडीत भरवायचं चाललंय मित्रांनो. बघा, फायनल केला आणि आता तो घरच्या वाटेकडे जातोय. बकासूर ज्यावेळेस भरतात त्यावेळेस बघा मित्रांनो कसं त्याचा डौल आहे. बघा कसा किती बैल छान आहे. म्हणजे असे बैल महाराष्ट्रात कमी असतात की आता नवीन त्यांचा उगवता तारा आहे साम्राज्य, हा पण नाव करणार आहे त्यांचं. कारण बकासूरच्या दावणीचा बैल म्हणले की त्याला भरपूर लोकांचा आशीर्वाद भेटतो, त्यामुळं ती बैल एक नंबरात राहतातच. साम्राज्य, साम्राज्य पण आता पळतोय चांगला. बकासूर सोबत झालंय त्या दिवशी गुलाल झाला, खातं खोललंय म्हणजे ना, आहे ना?
सुरुवात आहे.
सुरुवात आहे ना, बैल करणार नाव.
100%.
बघा मित्रांनो, बकासूर आता चाललाय घरी, त्याला आता घरी जाण्यास शुभेच्छा द्याव्या आणि इथंच व्हिडिओ आता थांबवूया.